तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे दिवस 17 आणि कोकणी सुयोग या चॅनलवर. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज रविवार आहे, सगळी देवपूजा पण झाली बघा, देवपूजा पण झालेली आहे इकडे पण. तर आता तू नाश्ता बनवते काहीतरी वेगळा, तर चला बघूया आणि मग खाऊया. आणि नंतर मग आज आहे प्लॅन, बघू सक्सेस करू, तर बघूया काय बनवते. तर चला बघूया काय बनवते. काय बनवताय तुम्ही? ओ Garlic bread with baby corns.
Garlic bread. Baby corn नाही,
मग काय ते मका कॉर्न आहेत, बेबी कॉर्न काय असतं?
कॉर्न आहेत फक्त, छोटे असतात ते.
अच्छा, मोठा जोक. तर हे अशा प्रकारे हे तिने पहिलं काय काय टाकलेलं आहे?
काय काय आहे तिथे?
हे काय काय पेस्ट कसली कसली बनवले? लसूण, अद्रक,
लसूण आहे, बटर आहे, चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो, लसूण, कोथिंबीर आहे.
बस. आणि हे नंतर हा कोथिंबीर, आणि नंतर कॉर्न मका इथे ब्रेडला लावून त्याच्यानंतर मस्त चीज, अशा प्रकारे ह्याच्यावर अजून एक ब्रेड ठेवणार. त्यानंतर तिकडे शेकवले जाणार. तर मित्रांनो आपण नंतर बघूया, आता ते चालू आहे मटेरियल. याचा आपण स्पेशल रेसिपी ब्लॉग नंतर बनवू. आणि आता रेडी तयार झाल्यानंतर दाखवतो मी तुम्हाला एकदम क्रिस्पी वगैरे. मी आलेलो आहे आणि आमच्यासोबत बघा ताईकडनं आल्यावर कोण आलाय.
आहे काय खाणार? होणार यश.
हा बघा पावडा आलाय मागे लागून सकाळ सकाळ. तर आता बघा नाश्ता झाला रेडी.
काय पाहिजे
पप्पांचा आहे उपवास, त्यामुळे पप्पा बाबांचा उपवास आहे. सांग बाबांना ना चाय पिया फक्त, सांग चाय पिया फक्त.
Okay okay.
देव तुला?
देतो, खातो खातो ना तू? ठीक आहे चला. हा बघा मस्तपैकी झालेलं आहे.
कसं देऊ गरम मोडतंय.
हा तसंच होणार ते, मोड ना थोडस, मोड अजून
गरम आहे,
सगळे थंडावाला घे ना, त्याला पण तो खाणार ना.
थंडवाला नाही, सगळे गरमच आहे.
ठीक आहे बघा मस्त क्रिस्पी कुरकुरीत झालेला आहे.
खाली पण गरम आहे बघ.
आता खाऊया आपण,
थांबा, गरम आहे, खाऊ नकोस.
मग बघूया नंतर सांगतो मी टेस्ट कशी झाली ती.
ते नाही खायचं त्याच्याबरोबर, ते नाही चांगलं लागत.
तर आता चाललो जरा हेअर कटिंग करायला रितेश आणि मी. तर नंतर आल्यावर लुक दाखवतो.
सिस्टम फार देंगे भेंडी.
तर चला जाऊया पटकन, नंबर वाढायच्या आधी, ते नंतर पाणी येईल आपल्याला.
झालं का?
त्यांना मम्मीने काय सजेशन दिलं माहितीये का?
हा.
तुम्ही एक व्हॉट्सअपचा ग्रुप ओपन करा आणि त्याच्यावर मेसेज टाका, उद्या मी नाहीये, बाहेर चाललोय, किती वाजता येणार आहे काय, म्हणजे काय माहितीये का, पोरांना अपडेट राहील, फोन करायची गरज नाही.
हे खरं आहे. बरोबर.
बरोबर. मम्मीने काय सजेशन दिलं,
कुठं गेलतास? कुठं गेलतास?
देवाला मिळतो. आज एखादच नाही का?
हा.
एखादच नाही झालं गणपतीला.
त्याला घ्या, दोघं दोघं आम्ही तुमचा कापायला घ्या.
काय पाहिजे? व्हिडिओ येतोय.
असं आहे का? ठीक आहे.
मग नंतर घे. सरम बोलर भाई, आपल्या माणसाला पण सोडलं नाही केस कापणार, त्यांना पण फेमस करून टाकलं.
तर मग बंद कर 2 मिनिटं बघू.
फास्ट फॉरवर्ड बारीक आहे.
पाणी बारीक आहे.
नाही, कारण या बंद कर, तुला गेलेलं का?
फोनची क्वालिटीच राहते पण हा.
आता मी आता निघते बाबा.
अरे फोनची क्वालिटीच राहते.
हा. थांब रे, हे नको घेऊ.
ए भाई, सगळे येणार, तुला कापायला लागणार ते.
पॉज करा, पॉज करा.
एवढ्या पैशामध्ये एवढेच भेटत, नाही तर पेमेंट वाढू माझा. आता तुला हे टाकावंच लागेल ना. नको टाकू रे, असे डायलॉग मी मारत राहतो परत परत येईल मला.
नाही पण भाई, ग्रुप क्रिएट झालाय या केस कापायला. ग्रुपचं नावच द्यायला पाहिजे केस कापायला.
हा.
चाललं असतं.
नाही, हेअर हेअर काय, राऊत हेअर कटिंग नाव ठेवलंय आणि तिथं डिस्क्रिप्शन मध्ये टाकलंय त्या केस कापायला.
हा.
नाही, नावच डायरेक्ट टाकायचं त्या केस कापायला.
नाही, काहीतरी युनिक सुचवू आपण, थांब नंतर. सगळ्या अपडेट द्या भाई.
हा, परत परत फोन ना उचलला ना, सलून चेंज.
नाही, तुला मेसेज नाही करणार, तुला फक्त तुलाच अपडेट
तर मला
तो हा तुला बोलला की पिवळाला कांदा मार.
करायचं आज नाही बंद आहे हे ते कोण कोण आहे त्याला तुझ्या रेग्युलर कस्टमरला ऍड हे करून टाक, ऍड करून टाक.
हा, मीच मेसेज करणार.
इमर्जन्सी जावं लागलं पाहिजे, माहिती तुला?
शरणचा नंबर सेव्ह आहे भाई याच्याकडे.
हा, त्याला मेन माणसाचं आमचा नसेल ना सेव?
अरे
नाही सेव्ह कोणालाच ना, माझा पण नाही, मी सेव्ह केला आता.
आमचा नसेल.
अरे
शरण मेन माणूस आहे भाई.
नाही नाही, आमचा सेव नसणार.
फिरकी मारताय तुम्ही, तसं नाही. दोन नंबर सेव एकाच नावानं सुयोग सुयोग म्हणून आहे. आणि ते दोन तुम्ही कधी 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 त्याला.
कधी कधी ते मला लावतात फोन आणि बोलतात की ये खाली उभा.
हा.
हा नंबर व्हॉट्सअपला आहे, तुम्हाला सकाळी फोन केला.
हा, आत्ताच ना मी रिटर्न केलं ना त्याच्या.
कधी केला रिटर्न?
आता.
नाही केला आता आता, हा आता केला.
सगळ्यांना ऍड कर आणि एक कडक मेसेज टाक.
हा.
या केस कापायला मी आलो.
हा, सलूनच्या रिलेटेड कोणत्या पण न्यूज तुम्हाला पटापट इथं भेटतील.
हा.
अपडेटेड राहा थोडं.
नाही दिला ना लगेच एक्झिट मारणार.
नाही, सलूनच्या ग्रुपला यायला ना, तिकडे काय झालं की लगेच इकडे येतं ना, मी या ग्रुपवर टाकत नाही.
तुम्हाला आयडिया सुचली कशी नाही? हवा आहे ना. हवा आहे.
कधी संपर्कच नाही आला.
एवढं चरण महत्वाच्या माणसाचा नंबर.
हा ना, एवढं एवढं मेन माणूस इथं सेव्ह आहे.
आम्ही काय काय नाही भाई.
चरणला मी एकदा भांडणं करताना वाचवलं होतं तेव्हापासून ते.
कुठं?
काय करू, काय होईल, लय लय मोठी न्यूज आहे भाऊ, कव्हर करायला लागेल. सांग सांग.
आम्ही व्हॅक्सिन घ्यायला गेलो होतो.
हा.
आणि फुल लाल झालं ना, हा.
कोरोनाची. हा.
आरोप चढायला लागला त्यांच्यावर.
कुठं?
गेला ठाकरे हॉस्पिटल नाही का ते खाली? रोडाच्या पलीकडून.
हा.
तिथं.
विक्रोळीला?
नाही नाही.
मग?
इथं हे ठाकरे हॉस्पिटल नाही का इथं, ठाकरे, बाळासाहेब ठाकरे काहीतरी ना.
हा हा हा, सभागृह आहे.
सभागृह, सभागृह, त्या सभागृहामध्ये.
हा हा.
हा, म्हणलं अवघडच झालं बाबा. त्याला बोलला, अरे हो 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 हो.
का लाल का झाला परत कशावरून?
तिथे समोरची चुकी होती, तर त्याला तीनदाच इकडे तिकडे पळायला लावा लागला होता.
मग काय बोलला?
म्हणजे वय बिगाडा ना फार लगे.
चरण.
हा, तुम्हाला दाखवतो.
भाई, आईच्या गावात दाखवतो डायरेक्ट.
मी हसलो तर नंतर तेव्हा मी त्याला ओळखत नव्हतो, म्हणजे मी ओळखत तेव्हा मला ओळखत नव्हता. आणि म्हणलं ते आपल्याकडे पोर आहे नाही, सगळं पक्का होता ह्यो. आमच्या गिरायला नाही ते होता.
हा.
म्हणून मी हसलो हसलो गेला, म्हणलं बाबा चीड खा जरा, काय आता.
मग नंबर सेव्ह केलास?
नंबर.
नाही नाही, त्याच्यानंतर मग त्याला मी चीड केल्यानंतर मग दुसरी.
तू कसला काढलाय बाबा, बापरे बाबो.
<laughs>
हे बघा, हे बघा, हे बघा, आई शपथ, आई शपथ भाई, लय डेंजर रे.
अरे.
दाढी बिडी झाली हा? एकदम चकाचक क्लीन.
हम्म.
सगळं ठीक नाही रे, बाकी काय नाही.
थंडीत काय काय घ्यायचं पाहिजे? तब्येत ठीक नाही, तब्येत औषध कोणतं घ्यायचं?
दारू. एवढ्या पावसात ना काय पिणार? कॉफी. कॉफी बनवतोय ना?
अर्धी घ्यायची.
कॉफी.
हम्म.
बनवणार की नाही?
हा, तू बनव पितो.
हा, मला येत नाही.
<laughs> येऊ दे ना आधी त्यांना.
अक्षयला फोन करू आपण.
त्या फोनच लागत नाही.
जो हजीर तो वजीर सीन ठेव रे, कुठे सगळ्यांना बोलवत बोलवत बसलाय.
भाई, स्पॉन्सर तोच आहे ना.
अरे तो अक्षयलाच बोलव फक्त, बोललो मी तुला.
हा, मग त्यांनाच बोलू. एक मेसेज टाकायचा. माझी झाल्यानंतर रितेश भाईची करत आहेत पीस आणि कट सांगितलं हिने.
तेव्हा मी बिमार आहे. पाचशे जरा कमी कर, बाजूचे जरा थोडं बारीक बारीक केलं म्हणजे कसं वाटायला पाहिजे.
बघूया आता. कॉपीराईट येईल. हा, पद्धतशीर बघू आपण नंतर कसा मारतोय. हा भाई, घेणार नंतर तुला मी थांब.
का साधा स्लोप मारू रे, बोल बाबा तू सांग मला.
व्हिडिओ दाखवलाय भाईने. चांगला वाटेल. तू एक्सप्रेस हायवे ठेव. आणि मित्रांनो, हे बघा ना रे मंडळी रे, हा काय पण बोलत असतो, काल पण तेच बोललाय.
आणि मैत्रिणींनो. अरे बाबा, मित्र मैत्रिणीच बोलणार.
केस आलाय. तर हे बघा आमचा लुक, बघा आमचा लुक. बघा इकडे रे.
माझं नको दाखवू भाई, माझं लय बेकार, माझं लय बेकार झालाय.
केस कापून आला. कोण कोण गोरा दिसतोय? कोण गोरा दिसतोय?
गोरा गोरा दिसतोय भाई.
हा बघा, हा गोरा दिसतोय, हा बघा.
आईच्या गावात, अरे थांब बाबा.
आणि आपल्याला भेटायला आले खास लांबून आमचे मित्र, परम मित्र, एवढे एवढेसे होते तिथपासून आमचे मित्र आलेले आहेत भेटायला. काय नाव तुमचं? रवी साहेब. तर आलाय खूप दिवसांनी, न बोलवता आलेला आहे, न फोन करता आलाय. चांगली गोष्ट. आता आमची चर्चा काय माहिती का? ए थांब रे, कॅमेऱ्याच्या मध्ये येऊ नको. हा.
खाल्लं झोपून जा ना असं रेंगत रेंगत, मी व्हिडिओ काढतो लगेच.
<laughs> जरा खालून ये ना, खालून ये. अरे या ना खालून. तर गणपतीची आमची चर्चा चालू आहे, जायचं तर जायचं कसं.
कसं?
तर ते तिकिटाचा ब्लॉग नसेल बघितलं तर जाऊन बघा, तिथे आय बटनवर क्लिक करा, लगेच भेटेल तिकीट आपल्याला. भेटतात कशा नाही कशा. तुला पण भेटली का तिकीट?
नाही ना.
नाही भेटली. बघितलं, कोणाला भेटत नाही, मग भेटते तरी कोणाला?
गणपतीचे खूप प्रॉब्लेम.
नाही प्रॉब्लेम. एक तर रोडचा प्रॉब्लेम, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम, 4 तासाच्या रनिंगसाठी 17 17 15 15 तास.
येस, सगळं.
तर बघू, जायचं तर आहे फिक्स, किती काय झालं तर.
ही लाईन मोठी.
आता नंतर भेटू जरा, आमची चर्चा चालली असंच, काय प्लॅनिंग करायचे, काय एरोप्लेन काढायचं.
हा, आजचा आमचा हावजीचा प्लॅन होता,
हा सगळा प्लॅन कॅन्सल झालेला आहे, एक मोठा प्रॉब्लेम झालाय, सगळा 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 कॅन्सल झालेला आहे, पण तो आपण नंतर करूच नक्की.
कॉफीचा पण होता.
हा बघ, हा जेवून आलाय, सारखा नाही करत होता, जेवून आलाय.
हो शपथ.
तर आपण आता नंतर भेटू, एडिटिंग करू. चल रे, बंद कर
पीनट बटर खाऊन आला तो.
एडिटिंग कोण करतंय?
तू. तर मित्रांनो आणि मंडळींनो, आता वाजलेत बघा किती, आणि आम्ही काय करतोय, आम्ही आता खेळतोय hauji.
Hauji.
आणि हा बघा आलेला आहे, एकटा एकटाच फिरून आलाय हा
hauji. हे घ्या पेन्सिल.
हे कसं वाटलं?
माणूस.
कोणाकडे नाही घे.
तेव्हा काय विचारते, हिचं गाव होतं ना.
हे कसं वाटलं?
वा, मस्त आहे.
बोलतो ढग आमच्या सोबत चालत होते.
वा वा वा.
ठेव ठेव, तू आणतोय.
ढग ढग
जे चढत होतो आणि ना
आमच्या गावापासून एक तास लागतो चालत.
एक तास.
हा, आमचं गाव तिकडे आहे.
बोलतो ढग आमच्या सोबत चालत होते, पायऱ्या चढत होतो तसं.
धुके धुके ढग
धुके धुके.
धुके धुके असते ते आपले आपण गेलो होतो नाही का तिकडे.
ढग नेहमी तिथं कुठला?
हा,
तिथं अजून एक कुठला आहे?
तर हे असं चालू राहील आता.
तिकडे भरपूर आहेत,
हा,
आपण हाऊजी ठेवूया आला मस्त
दोन तीन आहेत.
वॉटरफॉल आहे ना त्या साईडला, कुठला आहे तो?
ते मी काय बोलतो, स्टँड लावून काय?
पण तिथं पहिलं आता तरी बांधकाम केलं. आम्ही गेले जायचो तेव्हा कायच नाही, भरपूर असं पडायला वगैरे असायचं,
लाव स्टँड, एक डाव तरी दिसू दे पब्लिकला.
हा, एक डाव दिसला पाहिजे ना, बरोबर आहे ना?
पाय बी सटकायचे.
हा चला.
हा, त्या
पैसे जातोय, पैसे जातोय.
त्यांनी बांधकाम केलंय.
शेवाळ्या त्या साईडला जास्त.
आता स्टँड लावतो, मग तुम्हाला पण दिसेल.
शेवाळ आहे.
स्टँड आणायला लागेल आपल्याला.
गणपतीचं मंदिर मस्त आहे ना, छोटूस आहे ते.
आणूया चला. तर चला मित्रांनो, गेम होतोय चालू.
आणि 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 मंडळी.
मंडळी
हा,
भाई फेमस होणार आपल्या डावाला.
भारी भारी.
बंद कर माझं.
हौजी हौजी
लेडीज
आपला बोलतोय ना, लेडीजला मारलं.
हौजी.
तिकडे व्हिडिओ चालू आहे, तू नको बोलूस काय.
सुयोग भावाने प्रामाणिकपणे
हा, सगळ्यांना दिलंय.
सगळ्यांना दिलंय.
हा, सगळ्यांनी इथे ठेवा.
आता कोणाचा ही हौजी चिठ्ठी
ए पहिला पहिला
किती रुपये?
किती रुपये? पहिला लकी निघतोय, बघूया.
50 50.
ठीक आहे, पहिला डाव निघतोय 2-2 रुपयाचा निघतोय,
एक एक दोन दोन रुपये घे बाबा.
हा, दोन. एक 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 एक.
2-2 रुपयाचा.
एक एक रुपयाचा.
ए 2-2 रुपये.
हे का रे, आमच्याकडे पैसे नाहीत.
पहिला तिथं डायरेक्टली 5 पडलेला आहे.
पहिले पैसे नाही आले, आलाच चालू झाले, पैसे नाही.
एकच रुपये टाकलाय मी.
मग 1 रुपया आहे ना?
2 रुपये.
एक
2 रुपयाचा डाव खेळायचा आपल्याला.
हे का रे, मग तू भर दोन, आम्ही एक एक भरतो.
<laughs> हे एक एक चल दे.
दिस इज एक एक रुपया.
अरे मग काय आलं त्यात एवढं काय? तू भर 2 रुपये, आम्ही एक भरतो.
चला गाईस, Let's start.
नंतर.
हा, तो एक का दो
2 रुपये भरायचे तुला.
काय डायलॉग काय आहे?
होता यार, एक
द्यायला ना.
मक्की मक्की से उडा देंगे मक्की.
बापरे, बाकी बाकी. चला स्टार्ट.
चला, स्टार्ट होतोय.
चला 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 चला, सुरू करूयात मित्रांनो आणि मंडळींनो ना.
चला.
आवाज is not 55.
55.
अरे आवाज का नाही ते?
चला दुसरा.
85.
25, 70, 84, 12, 75, 15, 64, 27, 89, 26, 82, 48, 78, 29, 3, 71, 41, 51, 68, 90, 19, 79, 34, 42, 63, 31, 87, 61, 43, 86, 22, 8, 32, 38, 66, 62, 83, 14, 17, 54, 74, 4, 57, 13, 59, 56, 58, 65, 69, 39, 49, 67, 23, 80, 35, 77, 37, 33, 76, 10, 36,
तुझं एकच राहिले काय? आई शपथ बाई.
हाऊजी, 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 मी पाहिलं हाऊजी बोलले. चल, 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 चल.
मी बोललोय, पहिला सुयोग बोललाय.
हाऊजी, हाऊजी, Hauji, hauji.
ए नाही नाही, ए असं म्हणजे.
रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे, बघा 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 बघा.
हा, बघ बघ बघ. हा, बघ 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 बघ.
तर पहिला यामध्ये टाय झालाय, बघू आपण.
हा, बघ.
आता कॅमेरा चालू होता म्हणून पकडलं जाणार आहे कोण बोलला.
कोण पहिला, कोण पहिला हौजी बोललाय
बघ.
प्रूफ आहे इथं, हा.
तो जिंकणार. ठीक आहे, चला कॅमेरा.
बघा आधी पहिल्या दोघांनी
हा, लहान आहे म्हणून आपण दिलाय त्याला.
हे तुमच्या दोघांचं बघायचं.
तो टेन्शन मध्ये आला. काय झालेली ऍक्च्युली, पण जाऊ दे, नाही तर घरी गेला असता खेळायला.
चला
तुम्ही सगळ्यांनी ऐका कोण पहिलं हाऊजी बोलले ते.
हा हा, तुम्ही हे कमेंट मध्ये सांगा रे कोण पहिलं.
हा, कमेंट मध्ये सांगा पहिलं कोण हाऊजी बोलले, कुणाचं पहिलं.
माझा चेहरा लपलाय.
आणि त्याचा आवाज थोडा लाऊड आहे त्यामुळे
हा, ते काही असू तू त्यांना.
हा, आणि
हा
वाटतं.
तो कॅमेऱ्याच्या जवळ आहे.
हा, ते काही असू तू त्यांना विचार पहिला कुणाचा आवाज आलाय.
सवाल तो नाही, आवाज यायचा नाही. माझा कॅमेरा कुठे जवळ आहे?
ते मला काय, मला सांगूच नको.
तिथे जाऊ दे आता. आता फक्त त्याचं बरोबर आहे का बघ, बरोबर आहे
झालं आता, चला.
कुठे ते चिठ्ठी?
का बघ. कमेंट मध्ये
चेक
कुठे आहे
सांगा.
करूया आधी, चेक करूया आपण,
चिठ्ठी?
चिठ्ठी नसेल तर मग आता त्यालाच विनर आम्ही जाहीर करणार हा.
चेक करूया. हा, चिठ्ठी पाहिजे भाई.
हा, ठीक आहे, ती बघ.
कुठे आहे तुझी?
ती बघ, तीच आहे.
वहिनी दिसतात तिकडे, इकडे बघ.
हा अरे, हा बघू दे. हा, ये जरा बघू दे रे इकडे की.
तुझ्या क्रॉस चेक कर ना.
जे राहिले ते आहेत का बघ फक्त. झाले.
पटपट बघा, पटपट बघायचा, फटफट.
जे चार चार राहिले ना त्या तेच फक्त बघ याच्या खायच्या.
मला माझा विश्वास आहे भाई, मी पहिला बोललोय, मला माहिती आहे ना.
चल घे, स्टार्ट कर, चल.
माझं ते आडवं होतं का किती?
ऐकलं का?
हा, तेच बघतोय.
हिस्ट्री मध्ये झालं जे दिसत.
7 मध्ये बघू.
हे काय टाकतोय?
हाऊजी असा झालेला आहे. आणि हॅपी birthday भावा. birthday च्या दिवशी लाचचा डाव भावानी मारलेला आहे मस्त. तिकडे गेलेली आहे पेंग, झोप आलेली आहे बघा.
लास्टचा डाव आणि दोन दोन वेळा मारलाय.
सगळ्या ऑफिसला जायचंय तो बघा. मला वाटतं हा मुद्दाम करतोय.
तो भी
हा चष्म्यातनं मुद्दाम करतोय बाई.
उधर चेक कर. ला तो पेन.
नाही नाही, चेक कर. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए,
ओ भाई साहब, ये मत करना था ना भाई, ये नहीं करना था, ये नहीं करना था भाई, ये नहीं करना था.
happy birthday to you.
अरे ये नहीं करना था.
अरे नाही यार, चालतं रे ब्रदर. चलो, हे पैसा कोणाचा? 1 रुपया तू जमा कर ना भाई.
माझं आहे. 10 रुपये झाले माझे बाबा, 10 रुपये.
मग बघितलं, birthday च्या दिवशी लकी आहे तुझा. का बघ त्याची चिठ्ठी.
देखो 4 रुपए प्रॉफिट में है.
4 रुपये प्रॉफिट में आ गया ना.
ए रख दे हाऊजी साइड में.
एक साइड देते ना आपण.
चलो, आता celebration करूया आपण.
येस,
साईडला ठेव.
वो उधर रख देना
ए भाई, केक खायला जागा होय भाई.
हो गया.
ए लात मार रे त्याला. हालतो बघ असा तू झोपता ना तो. मित्रांनो, मंडळींनो, केक कापून आपण दिवसाचा एंड करूया.
आणि
आणि मस्तपैकी झोपी आली, उद्या ऑफिसला जायचंय, हेच मोठं टेन्शन आहे, बाकी काय नाही. तर चला, अरे काढाय भाई काढाय. तर मित्रांनो, दिवसाच्या दिवस 17 साईन झालेला आहे. मस्तपैकी एक प्लॅन होता तो कॅन्सल झाला, पण थोडा प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे. आणि नंतर पण हाऊजी आणि नंतर भावाचा birthday celebration. तर भावाला कमेंटमध्ये हॅपी birthday करा, <laughs> हॅपी birthday करा. इकडे आधीच झोपलाय, तर दोघं जण आले नाहीत. तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटू उद्या
नवीन ब्लॉग मध्ये.
बाय, काळजी घ्या, शुभरात्री.